नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी उप बाजार येथील आजचे म्हणजे दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे चे कांदा बाजारभाव मित्रांनो आज वांभोरे येथे गावरा कांद्याला एक हजार रुपयांपासून चार हजार पाचशे रुपये क्विंटल पर्यंत भाव हा मिळालेला आहे वांभोर येथे गावरा कांद्याच्या एकूण सात हजार नऊशे चौसष्ट कांदा कोणींची आज ही दाखल झाली होती त्यामध्ये काही सुपर लॉटला चार हजार तीनशे रुपयांपासून चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा तीन हजार था सातशे पाच रुपयांपासून चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार एकशे पाच रुपयांपासून तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार रुपयांपासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि घोलटी कांद्याला आज तीन हजार रुपयांपासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती वांबोरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक ला करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये हो जय जवान जय किसान